नमस्कार, मी कविता. इंडियन TV न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपले स्वागत. पाहूया शहरातील काही ठळक घडामोडी. पाहूया शहरातील सविस्तर वृत्त न्यूज रिपोर्टमध्ये.
सध्या धावपळीच्या जमान्यात झटपट चमचमीत खाद्यपदार्थ खाण्याकडे सर्वसामान्य लोकांचा कल असतो. याचा विचार केला तर मिसळपाव हे सर्वांचे अत्यंत आवडते असे खाद्यपदार्थ बनले आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मभूमीत म्हणजे जुन्नर येथील शिवनेरीत मराठमोळ्या गावडे बंधूंची चमचमीत मिसळ हे पर्यटकांचे खाद्य आकर्षण ठरले आहे. तेथील प्रसिद्ध बल्लाळेश्वर हॉटेलने महाराष्ट्रातील खवय्यांवर चांगलाच जम बसवला आहे. त्या पाठोपाठच आता डोंबिवली येथील आजदे गावात गावडे बंधूंनी आपल्या 27व्या शाखेचा नुकताच शुभारंभ केले. रायगड जिल्ह्याचे पालकमंत्री रवींद्र चव्हाण आणि खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या हस्ते हॉटेल बल्लाळेश्वरचे शानदार उद्घाटन झाले. या दोघांनीही मिसळपावची चव घेऊन पसंतीची पावती दिली. यावेळी शिवसेना ग्राहक संरक्षण कक्षचे कार्यकर्ते तसेच डोंबिवली शहर प्रमुख भाई पानवडीकर, नगरसेविका पूजा म्हात्रे, राजन आभाळे, वेलफेअर असोसिएशनचे राजू नलावडे, मनोज डुमरे आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. हॉटेल बल्लाळेश्वर ग्रुपचे गजानन बबनराव गावडे, श्वेता संजय सहदेव शिंदे, दीपाली शशिकांत प्रकाश नारकर आणि विजय बबनराव गावडे यांनी मान्यवरांच्या व ग्राहकांच्या विशेष सहकार्याबद्दल आभार मानले आहेत. Bureau report, Indian TV news.
बोलायचं कळत नाहीये, पण खूप जण बघते आणि त्यांचा रिस्पॉन्स बघते, तर खरंच मला खूप आनंद होतो आहे आणि मला चांगले बेस्ट विशेस पण मिळत आहेत. तर असंच भरभराट व्हावं हीच इच्छा आहे माझी.
बल्लाळेश्वर मिसळ खूप छान आहे, प्रख्यात आहे.
मनीषा वडेरा, बल्लाळेश्वर मिसळ एक्सलंट, खूपच छान टेस्ट आहे. Thank you.
माझं नाव कावेरी सावंत आहे. ह्याच्या अगोदर मी बल्लाळेश्वर मिसळ खाल्लेली आहे आणि ती खूप सुप्रसिद्ध आहे आमच्या डोंबिवलीमध्ये. आणि माझी मैत्रीण दीपाली नारकर हिने हे नवीन शॉप ओपन केलं आहे आणि मी तिला खूप खूप शुभेच्छा देते तिच्या पुढील वाटचालीसाठी.
शिंदे कुटुंबियांचं बल्लाळेश्वरचं जे इथे मिसळचं हॉटेल उघडलेलं आहे, अतिशय सुंदर मिसळ या डोंबिवली शहरामध्ये मिळते आणि बल्लाळेश्वर हे जे मिसळचं नाव आहे हे खूप फेमस आहे आणि या शिंदे कुटुंबाने जे चालवलेलं आहे, खरोखर त्यांचं आम्ही शिवसेनेच्या वतीने त्यांचं अभिनंदन करतो. आणि आज या बल्लाळेश्वरच्या हॉटेलचं उद्घाटन आपले राज्याचे राज्यमंत्री रवींद्र चव्हाण साहेब स्वतः येऊन इथे उद्घाटन केले, अनेक मान्यवर आले होते आणि मी शिवसेनेच्या वतीने या सर्व शिंदे कुटुंबियांना हार्दिक शुभेच्छा देतो.
Hello, good evening. My name is Rupa Shettikar. We are in the 27th branch of Hotel Ballaleshwar. This is in RC Pada, Dombivli East, and we have a target of achieving 101 branches all over in Maharashtra within a year. This hotel is very, very well known for misal pav. It is very tasty, ekdam chatakidar and reasonable. Do come.
Ballaleshwar का ये जो आजने गांव वाले ब्रांच पे आज आया हूँ इनाग्रेशन के लिए। एंड मैं बल्लाळेश्वर मिसल अभी मेरे लिए नया नहीं है। डोंबिवली में जो भी दो ब्रांचेस है वहाँ पे जाके मैं ऑलरेडी खाया हुआ हूँ। एंड मैं एक मिसल लवर हूँ, पूरा मुंबई भर में घूम के मैं मिसल खाने वाला बंदा हूँ। बट ये जो एक मिसल है ना, one of the best misal like in Mumbai. अगर कंपेयर करना है तो किसी का नाम नहीं लूँगा, बट ये one of the best misal है। एंड आपका जो डिफरेंट वैरायटीज भी जो मिलता है ना, वो भी बहुत अच्छा रहता है। All the best to the new managing committee, जो भी ये लोग मैनेज करने वाले, and all the best to all of you.
मुझे तो मिसल पसंद नहीं है, पर मिसल में इनके साथ मिलके मुझे आदत हो गई है आ के, ठीक है। बट यहाँ के आके ना मिसल जितना भी खाया मैंने, बहुत अच्छा लगा।
एक मिनिट, आत्ता बोला.
दीपाली नारकर बोलते आहे आणि आज मी 27वी ब्रांच स्वतः बघत आहे ओपन झालेली. आणि माझं स्वप्न होतं की मिसळचं दुकान टाकावं, पण एक आम्ही ब्रँड जो निवडायचा असतो तो प्रॉपर ब्रँड आम्ही निवडलेला आहे आणि या कुटुंबात सहभागी झालेलो आहे. आणि मला खूप आनंद होत आहे की एवढं मोठं मला प्रतिसाद पण मिळतच आहे आणि लोकं आता टेस्ट करून जात आहेत, तर ते पण मला सांगत आहेत की नाही, खरंच म्हणजे टेस्टी आहे, झणझणीत आहे आणि कदाचित मला असं वाटतं की मी दुसरी पण ब्रांच घेऊ शकते. तर सर आपल्या पाठीशी सदैव राहतील हीच माझी इच्छा आहे. आणि आता खरंच त्यांनी भरपूर वेळ आम्हाला हवं तेव्हा तसं म्हणजे सपोर्ट केलेला आहे, तर त्याच्यासाठी मी त्यांचं मनपूर्वक आभार मानते.
अच्छा.
नमस्कार, मी विजय गावडे. आमच्या बल्लाळेश्वर हॉटेलच्या महाराष्ट्रात 26 शाखा आहेत आणि आज 27व्या शाखेचं आम्ही आजदे गावामध्ये ओपनिंग केलेले आहे. जो डोंबिवलीकरांनी आमच्यावर विश्वास दाखवला आहे आणि आमच्यावर जे भरभरून प्रेम केलेले आहे त्यामुळे हे सगळं शक्य झालेले आहे. आणि येणाऱ्या एक वर्षामध्ये आम्ही आमच्या हॉटेल बल्लाळेश्वरच्या 101 शाखा महाराष्ट्रात चालू करण्याचा संकल्प केलेला आहे. त्या दृष्टीने आमची कामं पण चालू आहेत. बल्लाळेश्वर हे फक्त मिसळसाठीच नव्हे तर महाराष्ट्रीयन खाद्यपदार्थांसाठी सुद्धा फेमस आहे. आमची जे मिसळ, भेळ, त्याच्या व्यतिरिक्त 26 महाराष्ट्रीयन पदार्थ आहेत का जे लोक आज चवीने येऊन खातात आणि एकदाच नाही तर वारंवार येऊन खातात. हीच आमच्या यशाची पावती आहे. डोंबिवलीकरांना आणि आमच्या सर्व ग्राहकांना मी मनपूर्वक धन्यवाद देतो.
गेल्या लास्ट 3 वर्षात आम्ही डोंबिवलीमध्ये बल्लाळेश्वराची जी मिसळ खातोय, त्यामुळे जे आम्ही त्यांचे टेस्ट वगैरे जी चांगली होती, त्याप्रमाणे आम्ही डेली आम्ही त्यांच्याकडे जाऊन आम्ही हे करतो. आणि गवती चहा पण त्यांचा खूप फेमस आहे. तर हळूहळू त्यांनी जे जे पदार्थ वाढवलेत, मूंगभाजी वगैरे, ते पदार्थ खूपच चवीदार आणि लोकांना खूप म्हणजे अति आवडल्याने लोक आता त्याचा चांगला प्रतिसाद पण देत आहेत. आणि आम्हाला वाटलं की हाच आम्ही जो बल्लाळेश्वरांचं जे हे आहे हॉटेल आपण लोकांना अजून डोंबिवलीमध्ये जास्ती ठिकाणी पोहोचू, तर आम्ही हा प्रयत्न एक यशस्वी प्रयत्न केला आणि तो सफल झाल्याबद्दल आम्हाला खूप चांगलं वाटतं आहे. आणि आम्ही गावडे सरांचं पण खूप आभार, त्यांनी आम्हाला खूप चांगला सपोर्ट दिला आणि त्यांनी आम्हाला असंच पुढे सपोर्ट द्यावं असं आमचं एक त्यांच्याकडे एक हे आहे.
तर या होत्या INDIAN TV NEWS. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास पुढील क्रमांकावर संपर्क साधू शकता 9320420420. तर आता वेळ झाली आहे निरोप घेण्याची. नमस्कार.